सकाळीच वातावरण बघा कसं आहे. थोड्या वेळापूर्वी पूर्ण उघडलं होतं, आता सकाळी सकाळी मळब आलंय पूर्ण. हे बघा कसं मळब आलंय पूर्ण. शेवटी पाऊस पडलाच, परत सगळं पाणी झालं. काय करायचं ते प्रॉब्लेम झालाय, टेन्शन. सकाळीच वातावरण बघा कसं आहे. आज पण मळब आलंय. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raj Unfiltered या चॅनलवरती. तर आत्ता वाजले सकाळचे 6:30 आणि माझं दूध वगैरे काढून झाले. आत्ता चाललो आहे घरी, तर डेअरीवर पण जायचं दूध घेऊन. तर बघू, सकाळी सकाळी मळब आलं आहे पूर्ण. तर आलो होतो आता माळावरती म्हैशींकडे. जरा ऊन पडलं आहे, पण ऊन असं क्लिअर नाही, थोडं मळबच आहे अजून. पूर्ण असं काल जसं होतं तसं नाही. बघू आता दिवसभर राहिले त्यात भात कापू थोडं थोडंफार, म्हणजे बऱ्यापैकी कापू आता. उपा म्हणजे मळब नसेल तर कापता येईल चांगलं. तर बघू आता तरी सध्या तरी ऊन पडलं आहे, भातावरचं सर्व धुकं वगैरे उडून जाईल. आता बघतो काय होतं ते. इकडे तर मस्त ऊन पडलं आहे. हे बघा, म्हैशींकडून आलो, आत्ता जातोय वरंडी आणायला. भात कापलंय ते, कारण मळब आलंय पूर्ण. थोड्या वेळापूर्वी पूर्ण उघडलं होतं, आता परत मळब आलंय. आता जातो पटपट घेऊन येतो. हे बघा कसं मळब आलंय पूर्ण. थोड्या वेळापूर्वी ना मस्त ऊन पडलं होतं, आता बघा लगेच एकदम पाऊस येतो. ही मळी आहे, हे बघा, ही काल कापली त्या लोकांनी, होती आईसोबत वगैरे त्यांनी. तर ही एवढी शिल्लक आहे छोटीशी, ही त्यांनी आता कापली आहे. हा कागद मी आणला आता, हा पसरवतो आणि इथेच ठेवतो, कारण पाऊस तर आता गळायला लागलाय बारीक बारीक, पटपट करतो. शेवटी पाऊस पडलाच, पण नशीब आम्ही पटपट ते झाकून घेतलं. कागद होता तिकडे पण बरं झालं. बेकार पाऊस पडतोय. हे बघा, परत सगळं पाणी झालं.
पाणी बघा किती झालंय ते, दिसतंय. एवढी बेकार परिस्थिती केली आहे पावसाने ना. ही वाडीची विहीर, आमचं गणपती मंदिर. काय करायचं ते प्रॉब्लेम झालाय, टेन्शन आलंय आता. भात कापायला घेतला आणि पाऊस चालू झाला. अभी क्या करने का भाई, देखते, चलो. आज तुळशी विवाह आहे ना, तर आज सगळीकडे नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो. तर आता मी गणपती आणि कुलगतीला दाखवला, आता भराडी आईकडे चाललं आहे. बघा, हे बघा, पूजा चालू आहे. पाऊस तर काय बारीक बारीक पडतोय, पण आता काय करू शकत नाही. आता ना पूजा चालू आहे भराडीची. बघा, पावसाने तर काय बाबा कंटाळा दिलाय पूर्ण तिच्या आईला. दुपारी म्हणजे जो चालू झालाय ना तो अजून कंटिन्यू लागतोच आहे. भातांचं फुल बेकार सिच्युएशन झालं आहे आता. काय करायचं काय समजत नाही. आत्ता पण बारीक बारीक लागतोय, तुम्हाला आवाज येतोय का माहीत नाही, पण आत्ता पण बारीक बारीक लागतोय. सगळीकडे नुसतं पाणी झालंय परत. काल मस्त सुकला होतं सर्व, म्हटलं गेला पाऊस, गेला कसला, अजून लागतोच आहे. परत सगळा चिखल झाला आहे सगळीकडे, कंटाळा येतो तुझ्या आईला चिखल वगैरे झाला की. जरा सुकं असलं की कसं जरा बरं वाटतं, पण काय कंटाळा आलाय पूर्ण या पावसाचा. कंटाळा सोडा, तिच्या आला आमचं भात कापायला दिला आणि भात झालं असतं. झोडायचं मग ते झोडायचं बघितलं असतं. एकदा घरात आलं असतं ना कसं तरी काहीतरी करता आलं असतं, पण काय करूच शकत नाही आता. पाऊस गेल्याशिवाय तर काय करणार आता, बघू आता. हे बघा, सगळं नुसतं पाणी झालं आणि चिखल झालं आहे. तर आत्ताच चाललो आहे मी दूध काढायला. हे बघू शकता तुम्ही कितल्या जातो दूध काढतो. परत पाचलला जायचं जरा काम आहे म्हणून लवकर दूध काढतो. मग हा व्लॉग इकडे संपवतो. परत रात्री तुळशीचं लग्न पण आहे, ते मी वेगळा व्लॉग टाकेन, त्याला मोठा म्हणजे भरपूर व्हिडिओ होतील त्याच्या म्हणून. तर बघू, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.